जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण सर्वांना माहीतच आहे की रिझल्ट आलेला आहे, निकाल आलेला आहे, किती मुलांना किती मार्क पडलेले आपण बघितलेले आहेत. पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत कट ऑफ किती जाणार आहे. तर कट ऑफ कसं काढायचं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जी नवीन अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल मित्रांनो. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण फर्स्ट बघणार आहोत जनरल कॅटेगरी. जनरल म्हणजे ओपनसाठी. ओपनसाठी एकूण त्र्याण्णव जागा होत्या मित्रांनो. फक्त आपण विचार करणार आहोत ओपन जनरल महिला आणि पुरुष. तर त्र्याण्णवमध्ये सर्व एक सर्व्हिसमॅन झाले. कॅटेगरी वाईज ओपनमध्ये वेगळं होतं, फक्त आपण पुरुष आणि महिलांसाठी. तर पुरुषांसाठी किती जागा होत्या मित्रांनो? एकोणतीस. एकोणतीस एकदम जनरल. आणि महिलांसाठी किती होत्या मित्रांनो? सत्तावीस जागा. सत्तावीस जागा ह्या महिलांसाठी होत्या. तर आपण कट ऑफ कसं काढणार आहोत, तर चालूया. आपण पहिले जे एकोणतीस जागा आहे त्याचा विचार करणार आहोत, त्याच्यानंतर O B C, S C, S T सर्व कॅटेगरी वाईज आपण बघणार आहोत. आता एकोणतीस जागा आहे तर ह्या एकदम ओपन पुरुषसाठी एकोणतीस जागा होत्या. तर बघणार आहोत आपण जे फर्स्ट आलेले हे कशात गेलेले ओपनमध्ये. इथं बघा मेल एक, आता डायरेक्ट काउंट करणार आहोत, मेल फिमेल सोडून देणार आहोत, फिमेलचं नंतर कट ऑफ बघणार आहोत. पहिलं मेलचं ओपन कितीपर्यंत जाणार आहे ते बघणार आहोत. एक जनरल हा एकदम जनरल, दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर याच्यात काय आहे मित्रांनो, हे सगळे नॉन क्रिमिनल वाले. आठ नऊ दहा दहा दहा, त्याच्यानंतर अकरा बारा तेरा, त्याच्यानंतर चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. तर ओपनचं बघा अठरा झालेले, जागा किती एकोणतीस. तर एकोणतीसपर्यंत आपण काउंट करणार आहोत. अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस, बावीस झाले. त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. एकोणतीस बघा तुम्ही बघू शकता एकोणतीस कुठपर्यंत आलेले आहे, इथपर्यंत. हे एकोणतीस बघा किती जाईल, एकशे ब्याऐंशी प्लस हा जनरलचा कट ऑफ जाणार मित्रांनो, एकशे ब्याऐंशी प्लस. ज्याला मार्क असेल तो जनरलमध्ये कन्सिडर होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत आता नेक्स्ट कॅटेगरी महिलांसाठी. महिलांसाठी आता जनरल कॅटेगरीज आपण बघणार आहोत. महिलांना जनरलमध्ये किती आहे ते बघणार आहोत. त्याच्यानंतर ओ बी सीमध्ये पुरुषांना किती ते बघणार आहोत. तर चला इथं स्टार्टपासून आता महिला किती जागा आहे ओपन एकदम सत्तावीस जागा मित्रांनो. सत्तावीस जागेसाठी बघा फर्स्टमध्येच बघा एक महिला, त्याच्यानंतर इथं दोन, हे बघा हे दोन, त्याच्यानंतर इथं नाहीच आता तर महिलांचा कट ऑफ हा खाली जाण्याचे चान्सेस आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात, इथं महिला नाही आहे, दोन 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 दोन. त्याच्यानंतर बघा इथं बघा दोनच्या नंतर एक, तीन, चार, हे ओपन महिला, ओपन महिलांचं आपण बघणार आहोत चार. त्याच्यानंतर इथं महिला नाही आहे एक पण, बघा हे बघा इथं एक पाच, एक सहा, सात, ओपन महिलाचं आपण बघणार आहोत सात. त्याच्यानंतर एक आठ, आठ आठ आठ, सगळ्या कॅटेगरी वाईज बघणार आहोत. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. नऊ, दहा, इथं महिला बघा दहा. त्याच्यानंतर ओपन महिला अकरा. तर याच्यात वेगळ्या कॅटेगरीचे पण असेल. हे डब्ल्यू आर बघा हे वेगळं आहे, याच्यात कन्सिडर होणार नाही आहे. दहाच धरून चालायचे आपण, दहा दहा दहा, अकरा, बारा बारा, त्याच्यानंतर बारा, तेरा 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 तेरा. बघा महिलांची कट ऑफ खाली जाण्याचे चान्सेस आहे मित्रांनो, तेरा तेरा. त्याच्यानंतर बघा इथं पण आहे चौदा, पंधरा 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 पंधरा. त्याच्यानंतर सोळा, हा ते डब्ल्यू आर आपण बोललो होतो वर, ते पण कन्सिडर करायचे आपण, ते पण धरणार आहोत. सतरा झालेले इथपर्यंत, हे सोळा आणि ते आपण एक सोडली होती वर, एक सतरा धरून चालायचे. ओपनचा, ओपन महिला सत्तावीस जागा आहे, सतरा झालेले आतापर्यंत. बघा कितीपर्यंत आलेलो आपण खाली. ओपनसाठी महिलांसाठी खूप चांगले चान्सेस आहे. सतरा, अठरा, ओपनला बोलतोय, कॅटेगरी वाईज तर एकदम खाली जाणार आहे मित्रांनो. अठरा, त्याच्यानंतर एकोणावीस, त्याच्यानंतर बघा इथं लास्टला एक इथं बघा वीस, हे महिलांचं आहे वीस, सत्तावीस जागा एकदम जनरलसाठी महिलांसाठी वीस, एकवीस, बावीस, एक तेवीस, त्याच्यानंतर एक चोवीस, हे बघा चोवीस, एक मिनटं वर घेतो, चोवीस बघा चोवीस, त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. तर इथपर्यंत ओपन महिला, ओपन महिलाचा कट ऑफ किती जाणार आहे इथं आपण बघू शकतो एकशे बहात्तर, एकशे बहात्तर आणि ओपन पुरुष एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी प्लस ओपन पुरुष आणि ओपन महिला एकशे बहात्तर प्लस. आता आपण बघणार आहोत category wise. Category next category आपण घेणार आहोत ओ बी सीची, ओ बी सी पुरुष. त्याच्यानंतर आपण ओ बी सी पुरुष आता काउंट करणार आहोत. तर एकूण किती जागा होत्या मित्रांनो ओ बी सी पुरुषसाठी ते आपण बघणार आहोत. ओ बी सी पुरुष हां इथपर्यंत झालेलं आहे आपलं. आता आता आपण बघणार आहोत O B C male. O B C मेलसाठी एकदम जनरल जागा आहे, एकवीस जागा आहे आणि महिलांसाठी एकोणवीस. फक्त आपण याच्यात ओपन जनरल पुरुष आणि महिलांचा विचार करतोय. तर आपल्याला आता किती एकवीस जागा ओ बी सी मेलसाठी आपण बघणार आहोत. तर आपलं फर्स्ट किती झालेलं आहे एकशे ब्याऐंशी ओपन पुरुष, ठीक आहे, एकशे ब्याऐंशी ओपन पुरुष आणि एकशे बहात्तर ओपन महिला. आता आपण बघणार ओ बी सी. हे बघा ओ बी सी एक, त्याच्यानंतर बघा दोन, तीन, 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 त्याच्यानंतर इथं बघा ओ बी सी, बघा ओ बी सी चार, त्याच्यानंतर इथं पाच, त्याच्यानंतर इथं बघा लास्टला सहा आणि सात, हे सहा आणि सात किती जागा आहे पूर्ण एकूण एकवीस, सात, आठ, नऊ, दहा, दहा, त्याच्यानंतर बघा हे बघा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा, त्याच्यानंतर अठरा, एकोणावीस, एकोणावीस, त्याच्यानंतर बघा इथं वीस पुरुषा, त्याच्यानंतर इथं एकवीस. तर बघू शकता तुम्ही एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस, एक दोन मार्क खाली वर होऊ शकतं मित्रांनो, पण तुम्ही धरून चालायचे एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तरवाल्याचं काम होणार आहे कुठं ओ बी सी पुरुषसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर, ओ बी सी पुरुष हे काय आहे एकशे अठ्ठ्याहत्तर लिस्ट ही जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महिला ओपन किती होती एकशे बहात्तर ओपन. आता आपण काय बघणार आहोत महिला ओ बी सीची किती आहे ते आपण बघणार आहोत मित्रांनो. ओ बी सी महिलांसाठी फिमेल आपलं एकशे बहात्तरपर्यंत झालं होतं ना, हां फिमेलसाठी एकशे बहात्तरपर्यंत झालं होतं. आपण त्याच्या खाली आता काउंट करणार आहोत एकशे बहात्तर, हे बघा इथपर्यंत झालेलं आहे.
एकशे चौऱ्याहत्तर महिला अजून खाली जाणार आहे कट ऑफ. चला थोडं वेळ लागणार आहे मित्रांनो, पण परफेक्ट तुम्हाला कट ऑफ हे इथं हे बघा इथपर्यंत झालेलं आहे आपलं महिलांचं. हे बघा आता इथून पुढं आपल्याला खाली काउंट करायचं आहे, ते बी ओबीसी महिला. एकूण जनरल किती जागा आहे, एकोणवीस जागा आहे. तर किती लागणार आहे ते आपण बघणार आहोत. इथं सगळं मेल मेल आहे बघा, इथं मेल आहे. त्याच्यानंतर ओबीसी महिला कुठं आहे का, फिमेल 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 फिमेल. इथं व्ही जेची आहे बघा, ही व्ही जेची इथं महिला आहे पण बघा ओबीसी महिला. त्याच्यानंतर इथं ही कोण आहे, एन टी सी. आपण फक्त ओबीसी काउंट करणार आहोत आता महिलांचं. ओबीसी ओबीसी बघा, ओबीसी ओबीसी महिला बघा एक पण आलेली नाही आतापर्यंत. तर विचार करा लिस्ट खालीच जाणार आहे. मेल मेल मेल, हे बघा फिमेल आहे पण नाही आहे, ओबीसीमध्ये नाही आहे, एस सी बी सीमध्ये आहे. त्याच्यानंतर आणखी खाली जावं लागणार आहे आपल्याला. हे बघा इथं एस सी महिला आहे, त्याच्यानंतर परत इथं एस सी महिला, त्याच्यानंतर इथं ओपन महिला, त्याच्यानंतर ओ बी सी बघा ही एक महिला भेटलेली आपल्याला ओ बी सी. आपण त्याला पूर्ण हायलाईट करून घेऊ. बघा एकशे बहात्तरलाच आहे एक, किती जागा आहे, नाईन्टीन म्हणजे एकोणवीस जागा आहे. त्याच्यानंतर परत खाली बघणार आहोत आपण महिलांसाठी ओपनमध्ये आहे तर हे कटलेलं आहे. ओ बी सी महिला बघा हे किती आहे, दोन झालेलं आहे एकशे बहात्तरवरच. त्याच्यानंतर इथं बघा तीन, त्याच्यानंतर तीन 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 ओ बी सी महिला, इथं फिमेल एस सी आहे, फिमेल आहे पण एस सी आहे. त्याच्यानंतर ओ बी सी चार, त्याच्यानंतर कॅटेगरी वाईज पण असेल याच्यात वेगवेगळ्या, कोणी अपंग असेल एक एक दोन दोन जागा खालीवर एक एक दोन दोन मार्क तुम्ही धरून चालायचं. आपण एवढं बारीक बघायला गेलो तर टाईम आपल्याला पुरणार नाही आहे, टाईमची लिमिट असल्यामुळं आपण थोडंसं डायरेक्ट बघत आहोत. ठीक आहे, चार, त्याच्यानंतर पाच, पाच नंतर एक सहा, सहा महिला झाली बघा, एक सात, एकशे सत्तर पण लिस्ट आलेली आहे, सात सात सात, हे बघा सात, इथं महिला आहे पण ती कॅटेगरी वेगळी आहे, सात, हे बघा सात. फक्त आपलं ओ बी सी काउंट करतो आपण, O B C O B C O B C O B C बघा हे एक आठ आठ आठ, चला आठ, एक नऊ बघा नऊ नऊ ओ बी सी महिलांचं बरं का, नऊ इथं ओपनमध्ये आहे, एन टी डी आहे. त्याच्यानंतर खाली बघणार आहोत आपण नऊ, त्याच्यानंतर एस सी बी सी, त्याच्यानंतर इथं महिला आहे, ओ बी सी बघा एक दहा दहा एकशे सत्तर. त्याच्यानंतर इथं महिला आहे पण वेगळी आहे, कास्ट वेगळी आहे, आपल्याला फक्त ओ बी सीचं बघतो आपण. त्याच्यानंतर दहा दहा इथं एक पण नाही बघा महिला. त्याच्यानंतर नेक्स्ट बघणार आहोत. इथं बघा एक अकरा, नाव बघून घ्या, तुमचं काम झालेलं आहे, ज्याला टिक करतोय मी यांचं शंभर टक्के काम झालेलं आहे. अकरा बघा एकशे सत्तर. त्याच्यानंतर हे ओपनचं हे कटलेले मला वाटतं महिलांसाठी, कारण महिलांची एकशे बहात्तर प्लस ओपन जाणार आहे. अकरा ओ बी सीमध्ये महिलांचा अकरा अकरा, इथं एक पण नाही आहे, इथं आहे ओपन, ते सोडून द्या. ही ई डब्ल्यू एस आहे. त्याच्यानंतर एस सी, आपल्याला फक्त ओ बी सीचं काउंट करायचं आहे. इथं मेल मेल मेल, इथं एस सी बघा. त्याच्यानंतर इथं ओ बी सी बघा बारा बारा बाराच्या नंतर बघा परत खाली ओपन, इथं महिला आहे पण ओपनमध्ये आहे बारा, एस सी बी सी आहे. त्याच्यानंतर E W S E W S E W S इथं आहे बघा लास्टला ई डब्ल्यू एस. बारा झालेले आहे आपल्याला. आपण परत खाली बघणार आहोत ओ बी सीचं. ओ बी सी महिला, इथं फिमेल, इथं फिमेल आहे पण कॅटेगरी वेगळी आहे, इथं पण फिमेल आहे, कॅटेगरी वेगळी आहे. बारा बघा महिलांचं निकाल खूप खाली जाण्याचे चान्सेस आहे बघा. बारा इथं फिमेल आहे पण वेगळी कॅटेगरी आहे, हे बघा वेगळी आहे. बारा फक्त आत्तापर्यंत बारा महिला आपल्याला इथपर्यंत भेटलेला आहे. कशासाठी? ओ बी सी कास्टसाठी. हे बघा हे सोडून द्या, इथं बघ बारा एक तेरा, ठीक आहे, एकशे अडुसष्टपर्यंत लिस्ट आलेली आहे. हे तेरा ज्यांचे नाव आहे गुड लक, यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक, यांचे काम झाल्यासारखेच आहे. तेरा झालेले बघा. इथं सर्व male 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 आहे बघा, मेल आहे. इथं फिमेल आहे पण वेगळी कॅटेगरी आहे. तेरा इथं पण आहे पण वेगळी कॅटेगरी तेरा. आतापर्यंत बघा ओ बी सीचं कितीपर्यंत रिझल्ट आलेलं बघू. तेरा तेरा इथं बघा नाही आहे, इथं आहे पण एस ई बी सी आहे. तेरा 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 आपल्याला तेराच महिला भेटलेल्या आतापर्यंत ओ बी सीच्या. आपल्याला किती पाहिजे? ओ बी सी महिला एकोणवीस जागा आहे. इथं बघा मेल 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 पूर्ण. चला नेक्स्ट बघणार आहोत आपण तेरा. हे बघा इथं आहे एक, परत चौदा चौदा. त्याच्यानंतर नेक्स्ट फिमेलचं आपल्याला चेक करायचं आहे आता. चौदा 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 इथं आहे खाली ओपनच्या महिला आहे, पण कॅटेगरी वेगळी आहे, चौदा झालेले आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर इथं आहे पण कॅटेगरी वेगळी आहे, चौदा. त्याच्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकतात. तर असंच आपल्याला काढावं लागणार आहे कट ऑफ, कारण कोणी आता सांगतील एवढं कट ऑफ लागेल तेवढा लागेल, पण असं काढल्याशिवाय ऑप्शन नाही आहे आपल्याकडं. त्यासाठी आपण थोडासा टाईम जातोय, पण आपण कट ऑफ काढतोय. पंधरा बघा, पंधरा, पंधराच्या नंतर बघा इथं तुम्ही बघू शकता male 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 female category वेगळी आहे. इथं ओ बी सी पंधरा, सोळा. त्याच्यानंतर इथं आहे पण कॅटेगरी वेगळी आहे. त्याच्यानंतर बघा A C B C category वेगळी आहे, सोळा झालेलं आहे ना, सोळा. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता परत फिमेल आहे पण एस बी सी आहे. त्याच्यानंतर एन टी डी आहे. त्याच्यानंतर तुमचे नाव आहे का चेक करा लिस्टमध्ये. हां, सोळा, सतरा, सतरा एकशे अडुसष्टपर्यंत ज्यांचे हायलाईट झालेले आहे त्यांचे काम झालेले आहे. सतरा. त्याच्यानंतर मेल मेल इथं मेलच आहे, इथं फिमेल आहे पण कॅटेगरी वेगळी आहे. एस सी बी सी आहे, एस सी आहे. त्याच्यानंतर ओ बी सी सतरा, हे अठरा, एकशे सहासष्टपर्यंत लिस्ट आलेली आहे आपली. किती एकशे सहासष्ट, अठरा, एक लास्ट आता ज्याचं नाव असेल कोण आहे बघा. आता आपल्याला बघायचं तर लास्ट कोण आहे त्यामुळे थोडक्यात बघणार आहोत. हां, हे बघा एकशे सहासष्टपर्यंत आपली ओ बी सी महिलांची लिस्ट ही गेलेली आहे मित्रांनो. एकशे सहासष्टला, एकशे सहासष्टला महिलांची O B C, O B C आणि ओपनची किती होती एकशे बहात्तर. आता नेक्स्ट कॅटेगरी बघणार आहोत. आणि जनरलचा कट ऑफ किती गेला आता, जेंट्सचा एकशे ब्याऐंशी आणि ओ बी सीचा एकशे अठ्ठ्याहत्तर. तर आपण आता नेक्स्ट आता बघणार आहोत नेक्स्ट कॅटेगरी. आता ओ बी सी आणि ओपन झालेले आहे. आता नेक्स्ट कॅटेगरी कोणती घेणार आहोत आपण, एस सी कॅटेगरी घेणार आहोत. एकोणतीस जागा एस सी कॅटेगरीसाठी एकोणतीस जागा आहे मित्रांनो. त्याच्यातून तुम्हाला पुरुषांसाठी दहा आणि महिलांसाठी नऊ आहे. तर ते आपण थोडक्यात बघणार आहोत. एस सी कॅटेगरीचं कुठपर्यंत झालेलं आपलं लास्ट आपण ते बघणार आहोत. तर एकशे माझ्या हिशोबाने जेंट्स एकशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत होतं मित्रांनो, एकशे अठ्ठ्याहत्तर ओ बी सीला. नाही आपल्याला तर एकशे ब्याऐंशीपासून बघावं लागेल, कारण आपण ओ बी सी बघितलं, आपल्याला आता एस सी बघायचं आहे. एकशे ब्याऐंशी हां इथपर्यंत झालेलं आहे. इथपर्यंत काय झालेलं आहे आपलं एकशे ब्याऐंशीपर्यंत ओपन आहे. आता इथून खाटली जे एस सीचे कॅन्डिडेट असतील किती किती जागा आहे एकूण ओपनसाठी एस सीच्या दहा जागा आहे बघा, दहा एस सी बघा इथं फर्स्ट दिसलेलं आहे आपल्याला. कोण आहे हे बघा, एस सी प्रवीण एकशे ब्याऐंशीवरच आहे एक. तर आपल्याला दहा एस सीचे काउंट करायचे आता, दहा जेंट्स जे सॉरी मेल एक झालेलं आपलं आता एस सी. त्याच्यानंतर इथं बघा, इथं बघू शकतात हे दोन, एकशे ऐंशीवर आलेली कट ऑफ दोन. त्याच्यानंतर एस सी फिमेल झालं, एस सी मेल तीन, तुम्ही बघू शकता तीन, तीनच्या नंतर परत तीन तीन तीन, इथं बघा चार, एकशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत आलेली एस सीची चार. त्याच्यानंतर इथं मेल पाच, त्याच्यानंतर सहा, यांचे काम झालेले आता कॅटेगरीमधून सहा. त्याच्यानंतर बघा इथं कुठं आहे का, हां इथं बघा सात, त्याच्यानंतर आठ. किती जागा सांगितलं तुम्ही, दहा, आठ झालेले बघा आतापर्यंत आठ. त्याच्यानंतर बघा इथं आठ, त्याच्यानंतर बघा एस सी नऊ, आणि एक लास्ट कोण असला आता ते बघणार आहोत आपण दहा. इथपर्यंत एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस हा एस सी कॅटेगरीचा रिझल्ट झालेला आहे मित्रांनो. एस सीसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस ज्याला मार्क आहे इथपर्यंत कोण आहे, वैभव संतोष जनराव. तर एकशे एकशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत काम झालेलं आहे. कशासाठी, एस सी कॅटेगरीसाठी, एस सी ओपन पुरुष, ओपन पुरुष तर एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस. आपण आता महिलेचं महिलाचं बघणार आहोत. किती जागा आहे, नऊ जागा आहे महिलांसाठी, नऊ. तर आता त्याच्यानंतर आपण बघणार आहोत महिलांचं आपण बघितलं होतं ओपन किती गेले महिला, एकशे बहात्तर. तर आपण एकशे बहात्तरच्या नंतर आता काउंट करणार आहोत मित्रांनो. एकशे बहात्तर कुठे खाली आहे, कारण ओपन महिलाचंच एकशे बहात्तर कट ऑफ आहे मित्रांनो. खाली बघा आणखी, हां इथपर्यंत, इथून खाली ज्या एस सीच्या महिला आहे किती किती जागा आहे एस सी ओपनसाठी महिलांसाठी नऊ जागा आहे. आपण ते बघणार आहोत बघा आता इथपर्यंत झालेलं आपलं, कुठं हां इथपर्यंत फायनल झालेलं आहे. इथून खाली आपल्याला एस सी महिला बघायच्या आता. एस सी महिला बघा इथं आहे का कुठं, इथं मेल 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 एकशे बहात्तर नंतर इथं तुम्ही बघू शकता महिला आहे पण वेगळी कॅटेगरी आहे. एकशे बहात्तर ओ बी सी एकशे सहासष्टपर्यंत गेलेली महिलांची. आता एस सी महिला एन टी सी इथं आहे पण वेगळी कॅटेगरी आहे. त्याच्यानंतर इथं एक पण नाही आहे आतापर्यंत, एक पण एस सी महिला आपल्याला भेटलेली नाही याच्यात. इथं A C B C S C B C याच्यात पण नाही आहे मित्रांनो. थोडा उशीर होतोय पण असंच आपल्याला काउंट करायचं आहे तरच आपल्याला फायनल कट ऑफ हे लक्षात येणार. बघा इथं एक एकशे बहात्तर एक महिला, तर नऊ जागा आपल्याला नऊ महिला बघायच्या एस सीच्या, एक झालेल्या आतापर्यंत. त्याच्यानंतर S C S C category इथं पण नाही आहे. S C S C S C female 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 बघा महिलांचा कट ऑफ थोडा खालीच जाणार आहे. हे बघा इथं सेकंड दोन, त्याच्यानंतर इथं मेल फिमेल आहे का, नाही आहे. एस सी फिमेल दोन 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 दोन, दोन, त्याच्यानंतर नाही आहे दोन, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तीन, हे बघा एकशे सत्तरपर्यंत आलेलं आहे तीन. त्याच्यानंतर इथं फिमेल एस टी इथं तीन, इथं एक चार, त्याच्यानंतर बघा चार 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 चार, त्याच्यानंतर एस सी फिमेल दिसते का आपल्याला कुठं? चार, इथं पण नाही बघा फिमेलची कॅटेगरीमध्ये, इथं आहे पण कॅटेगरी वेगळी आहे. चार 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 चार, इथं नाही आहे. एस सी फिमेल इथं पण नाही आहे, खाली थोडंसं. त्याच्यानंतर एस सी फिमेल बघा इथं पण नाही. S C female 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 इथं नाहीच आहे फिमेलचं. चार आतापर्यंत बघा कितीवर आले, एकशे सत्तरवर आलेलं आहे. आणि एस सी फिमेल फक्त आपल्याला चार कॅन्डिडेट भेटलेले आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर आता आणखी पण भेटत नाही बघा, चार चार चार. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता इथं फिमेल आहे पण कॅटेगरी वेगळी आहे. इथं पण फिमेल आहे एस सी, हां चार एक पाच, इथं एक आहे बघा पाच, एक मिनटं सॉरी, चला हे बघा कोण आहे, एकता, एकता म्हणून आहे बघा पाच. इथं फिमेल आहे का? हां इथं एक आहे बघा पाच, एक सहा. त्याच्यानंतर आणखी खाली बघणार आहोत आपण सहा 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 सहा. त्याच्यानंतर खाली बघा ओपन महिला आहे, त्याच्यानंतर एस सी बी सी महिला, ई डब्ल्यू एस आहे, एस सीचे नाही आहे. सहा झालेले आहे आतापर्यंत. आपल्याला किती काउंट करायचे आहे? नऊ. इथं पण नाही, एक पण नाही आहे. इथं फिमेल आहे, एस सी बी सीमध्ये आहे. नऊ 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 सहा सहा झालेले आहे आतापर्यंत. इथं फिमेल एस सी, हां इथं एक आहे बघा सहा सात, आणखी दोन पाहिजे, सात सात सात. कट ऑफ खूप खाली जाणार आहे. सहा सात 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 सात, इथं पण नाही बघा, एक पण नाही आहे. तर व्हिडिओ लंबा होतोय, तर असंच तुम्हाला अपडेट आता मी काय करणार आहे, कॅटेगरी वाईज सगळ्यांचा रिझल्ट काढून एका पेजवर लिहून तुम्हाला सांगून देणार आहे. आणि सहा त्याच्यानंतर इतकं बघून घेऊ आपण लास्टला. जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करून घ्या मित्रांनो. हे सगळं तुमच्यासाठी चालू आहे, तुम्हाला योग्य ती माहिती भेटायला हवी म्हणून आपण काय करतोय, डायरेक्ट तुमच्या समोर हे व्हिडिओ बनवतो आणि समोर समोर काढण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा सात सात झालेले ना, एक आठ, एकशे अडुसष्टपर्यंत आलेली महिलांची एस सीची लिस्ट. आणखी एक पाहिजे आपल्याला एस सी महिला, आठ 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 हे बघा, इथपर्यंत आठ झाले, नऊ जागा आहे एस सी महिलांची, इथं आठ झालेलं आहे. आणखी एक पाहिजे. N T C S C महिला आहे का इथं? फिमेल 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 तुम्ही बघू शकता, फिमेल इथपर्यंत आठ झालेले आहे बघा. आणखी एक बघायचं आपल्याला फिमेलची जागा, आठ आठ, हां इथं आहे बघा, हे बघा नऊ, एकशे सहासष्ट. हे कोण आहे लास्टला? प्रज्ञा इंगळे, प्रज्ञा इंगळे एस सी किती झाली? एकशे सहासष्ट प्लस. यांचा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या कॅटेगरीज आपण काय केलेलं आहे, आपण कशा कशाच काढला होता आता ओपन, ओपन पुरुष, ओपन पुरुषचा किती आहे? एकशे ब्याऐंशी. ओपन महिला, ओपन महिला, ओपन महिलाचा किती होता मित्रांनो? एकशे बहात्तर, एकशे बहात्तरपर्यंत ते आहे. आणखी एकशे बहात्तरला पण खाली आहेत, पण आपण लास्ट दाखवलं होतं, तिचं नाव काय होतं त्या मुलीचं, तिथून बघून घ्या महिलांचं. त्याच्यानंतर आपण बघितलं आहे ओ बी सीसाठी, O B C O B सीसाठी एकशे बहात्तर जेंट्सचं आहे मित्रांनो एकशे बहात्तरला, आणि महिलांचं एकशे सहासष्ट आहे. त्याच्यानंतर एकशे अठ्याहत्तर एस सीचं वर गेलेलं एकशे अठ्याहत्तरपर्यंत, एकशे अठ्याहत्तर, एकशे अठ्याहत्तर याचं आहे. मला वाटतं ओ बी सीचं कुठंतरी हे झालेलं आहे, नाही पण तेवढंच आहे. हां, एकशे अठ्याहत्तर कायसाठी आहे? एस सी कॅटेगरीचं जेंट्स, आणि फिमेलचं किती आहे? एकशे सहासष्ट. ज्या बाकीच्या कॅटेगरी राहिले असेल आणि तुम्हाला पाहिजे असेल असंच रिझल्ट काढून, तर तुम्ही मला कमेंट करा, नाहीतर मी एका पेजवर सगळ्यांचे रिझल्ट असं काढून तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत, कारण हा व्हिडिओ खूप लांब होत आहे, त्यासाठी तुम्हाला आता शक्य नाही मला तरी वाटतं सगळ्यांचं रिझल्ट काढणं. तर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. जर तुमची कॅटेगरी बाकी असेल तर प्लीज कमेंट करा. हे सगळं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे. कास्ट वाईज कट ऑफ किती जाईल मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तुम्ही जाऊन आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळे कॅटेगरी वाईज एका पेजवर लिहून आणि लास्ट कोणाचे नाव आहे ते नाव वाईजसुद्धा देणार आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे अपडेट येईल इथून पुढं, जे नॉर्मलेशन झालेले आहे, सगळं काय काय झालेले आहे आणि फायनल लिस्ट कधी येणार आहे, त्याच्यासोबतच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय काय डॉक्युमेंट आवश्यक आहे तुम्हाला, ते तुम्ही मला कमेंट करा कमेंट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मला कळवा, मी तुम्हाला योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.